गंगापूर तालुक्यातील लासूर स्टेशन येथे प्राथमिक आरोग्य केंद्र बंद असल्यानं तीन चार दिवसापूर्वी उपचाराअभावी आदिवासी महिलेची प्रसूती दरम्यान नवजात बालकाचा मृत्यू झाला होता. या घटनेला काही दिवस होताच सोमवारी साडे अकरा वाजेच्या सुमारास देवळी येथील शेतमजूर आदिवासी कुटुंबातील अनिता आर्य हिची प्रसूती होऊन मुलगी झाली. मात्र वेळेवर उपचार न मिळाल्यानं नवजात मुलीचा देखील पुन्हा मृत्यू झाला. गंगापूर तालुक्यातील लासूर स्टेशन येथे प्राथमिक आरोग्य केंद्र बंद असल्यानं तीन ते चार दिवसापूर्वी उपचाराअभावी आदिवासी महिलेची प्रसूती अंधारात भर पावसात रस्त्यात झाली होती. त्यात नवजात बालकाचा जागेवरच मृत्यू झाला होता. त्या बालकाची आई जिल्हा रुग्णालयात मृत्यूशी झुंज देत होती. या घटनेला काही दिवस उलटले न उलटले तोच काल रात्री साडे अकरा वाजेच्या सुमारास देवळी येथील एका शेतकऱ्याच्या शेतात शेतमजूर म्हणून कामास आलेल्या आदिवासी कुटुंबातील अनिता आर्य वय बावीस या महिलेची गरोदर असल्यानं तिला त्रास व्हायला सुरू झाला. तिची प्रसूती होऊन मुलगी झाली. मात्र उपचारासाठी तिला येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात आणले असता तिथे कोणीही उपस्थित नव्हते. म्हणून आरोग्य कर्मचाऱ्याला फोन लावला असता तुम्ही रुग्णाला छत्रपती संभाजीनगर येथे घेऊन जा असं सांगण्यात आलं. रात्री साडेबारा वाजताच्या दरम्यान रुग्णाला घेऊन नातेवाईकांनी छत्रपती संभाजीनगर येथील घाटी रुग्णालय गाठले. मात्र पहाटेच्या सुमारास त्या नवजात मुलीचा वेळेवर उपचार न मिळाल्यानं मृत्यू झालाय. दरम्यान जिल्हा आरोग्य अधिकारी अभय धानोरकर यांनी त्या प्रकरणावर लासूर स्टेशन येथील आरोग्य केंद्रात बैठक बोलावली होती. या बैठकीत धानोरकर यांनी स्पष्ट सांगितलं की प्राथमिक आरोग्य केंद्रात फक्त प्रथम उपचार केले जातील. जोपर्यंत नवीन रुग्णालयाच्या इमारतीत बांधकाम होत नाही तोपर्यंत ग्रामपंचायत किंवा ग्रामस्थ यांनी पर्यायी ग्रामपंचायतने जागा उपलब्ध करून द्यावी, नसता रुग्णांनी थेट संभाजीनगर येथील जिल्हा रुग्णालयात अथवा सिद्धनाथ वडगाव येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी जावं असं सांगून कानावर हात ठेवले. या घटनेस कोण जबाबदार आहे या प्रश्नावर उत्तर देण्यास टाळल्या जाते. त्यामुळे लासूर स्टेशनसह पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थांचं आरोग्य किमान दोन वर्ष राम भरोसे राहील असं बघायला मिळत आहे. Aniruddha Bharadwaj, A I news, Lasur station.